आपण पाहत आहात सत्याची बाजू मांडणारं हक्काचं न्यूज चॅनल यम चोवीस तास.
महापुरामुळे वाळवा तालुक्यातील बावन्न कुटुंबांचे स्थलांतर, एकोणसाठ जनावरांचेही स्थलांतर. वाळवा तालुक्यासह संपूर्ण महाराष्ट्रात मागील चार दिवसापासून पावसाने हाहाकार माजवला आहे. आज दिनांक वीस ऑगस्ट सायंकाळी सहा वाजेपर्यंत बोरगाव, ताकारी, मसुचीवाडी, जुनेखेड, ऐतवडे खुर्द, चिकुर्डे, छोटा बंधारा यासारखे अनेक छोटे बंधारे पाण्याखाली गेले आहेत. या महापुरामुळे तालुक्यातील तब्बल बावन्न कुटुंबांना स्थलांतर करावे लागले आहे. यात एकूण दोनशे वीस नागरिक बेघर झाले असून सुमारे एकोणसाठ जनावरे विस्थापित झाले आहेत. यामध्ये जुनेखेड येथील सतरा कुटुंबातील छप्पन्न व्यक्ती, बहेगावातील बावीस कुटुंबातील एकशे आठ व्यक्ती, हुशाळवाडी येथील आठ कुटुंबातील एकोणचाळीस व्यक्ती, गोंडवाडी येथील दोन कुटुंबातील तीन व्यक्ती तर बनेवाडीतील तीन कुटुंबातील चौदा व्यक्ती अशा एकूण बावन्न कुटुंबांना स्थलांतरित करण्यात आले आहे. यापैकी केवळ तीन कुटुंबांना शासनाने उभारलेल्या निवारा केंद्रात आश्रय देण्यात आला आहे. उर्वरित कुटुंबांनी नातेवाईकांकडे आसरा घेतल्याचे प्रशासनाने सांगितले. आज तहसीलदार सचिन पाटील व प्रांत अधिकारी अर्जुन श्रीनिवास यांनी पूरग्रस्त भागाला भेट देऊन पाहणी केली. या आपत्तीमुळे शेतकरी आणि ग्रामस्थांचे मोठे आर्थिक नुकसान झाले आहे. गावकऱ्यांनी शासन व प्रशासनाने मदतकार्य अधिक गतिमान करण्याची मागणी केली असून शेतजमिनीतील पिकांचे मोठे नुकसान झाल्याची भीती व्यक्त केली आहे.